नमस्कार, मी सचिन. स्वागत आहे तुमचं ड्रीम अचीव रियालिटीमध्ये. आज तुम्ही ठाण्यातला वागळे इस्टेटमधला एक प्युअर कमर्शियल स्पेस पाहणार आहात. नेहमी आपण रेसिडेन्शियल आणि रिसेल प्रॉपर्टी बद्दलच बोलत असतो, पण आजचा विषय पूर्णपणे वेगळा आहे आणि हाय व्हॅल्यू कमर्शियल इन्व्हेस्टमेंट आहे, जिथे कामाचं एन्व्हायरमेंट, लोकेशन आणि भविष्यातला स्कोप हे तिन्ही फॅक्टर्स खूप स्ट्रॉंगली दिसून येतात. इथे तुम्हाला बेअर शेल युनिट्स मिळणार आहेत. कार्पेट किती आहे, प्राइस रेंज कसा आहे आणि इथे इन्व्हेस्टमेंट केल्यावर तुम्ही किती प्रॉफिट एक्सपेक्ट करू शकता, हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमचा फायदा हा माझा कंटेंट पूर्णपणे पाहिल्यावरच होणार आहे आणि तुम्ही शोधत असलेला योग्य डिसिजन मेकिंग क्लिअरिटी शेवटच्या सेकंदापर्यंत मिळणार आहे. तर मग चला सुरुवात करूया ठाणेमधल्या या प्राईम कमर्शियल अपॉर्च्युनिटी पासून. ठाणे आज वेगानं बदलत आहे. पूर्वी मुंबईचा पर्याय म्हणायचे लोक, आता हे शहर स्वतःचं बिझनेस आयडेंटिटी तयार करत आहे. इथली शांत स्कायलाईन आणि स्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर दोन्ही एकत्र येऊन एक वेगळाच बॅलन्स तयार करतात. कनेक्टिव्हिटी हा तर इथला सर्वात मोठा स्ट्रेंथ. ईस्टर्न एक्सप्रेस असो, LBS road असो, रेल नेटवर्किंग, मेट्रो लाईन्स, सगळं इतकं जवळ की शहराचा पल्स खूप नॅचरल वाटतो. ज्या ठिकाणी एकेकाळी रेसिडेन्शियल प्रोजेक्ट डॉमिनेट करत होते, तिथे गेल्या काही वर्षात कमर्शियल ऍक्टिव्हिटी प्रचंड वाढली आहे. IT असो, मॅन्युफॅक्चरिंग असो किंवा सर्व्हिस सेक्टर, सगळे इथे स्थिरावायला उत्सुक आहेत, कारण बिझनेसला लागणाऱ्या गोष्टी म्हणजेच मॅनपॉवर, ट्रान्सपोर्ट स्पेस, इन्फ्रास्ट्रक्चर इथे खूप सहज मिळतात. तसंच वागळे इस्टेट ठाण्याच्या कमर्शियल लाईफचं सेंटर पॉईंट. इथला फुटफॉल हेवी आहे, वर्किंग पॉप्युलेशन मोठी आहे आणि डिमांड सातत्याने वाढतच आहे. कमर्शियल स्पेस घेताना या तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे लोकेशन, ॲक्सेसिबिलिटी, ॲप्रिसिएशन आणि ह्या तिन्ही गोष्टी इथे नॅचरली स्ट्रॉंग मिळतात. इथल्या ऑफिस स्पेसची डिमांड वर्षभर टिकते, कारण इंडस्ट्रीज विविध आहेत, जॉब्स भरपूर आहेत आणि मार्केटिंगमधली ऍक्टिव्हिटी थांबतच नाही. म्हणून इथला कमर्शियल स्पेस फक्त प्रॉपर्टी नसून तो एक चालू असलेला, वाढत राहणारा ॲसेट्स असतो. ठाणे आता फक्त राहण्याचं शहर नाही, हा बिझनेस सुरू करण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि स्केल करण्यासाठी एक परफेक्ट मार्केट बनलाय. आज घेतलेली जागा 5 वर्षानंतर कुठे असेल हे सांगायलाही खूप कमी पडतंय. इथे गुंतवणूक म्हणजे खर्च नाही, तो एक स्टडी, कॅल्क्युलेटेड मूव्ह आहे आणि ॲड्रेस स्ट्रॉंग असेल तर बिझनेस आपोआपच स्ट्रॉंग होतो.
आता मुख्य गोष्ट, इथे तुम्हाला बेअरशेल युनिट्स मिळणार आहेत. कार्पेट ऑप्शन तुम्हाला 490 स्क्वेअर फीट पासून 750 स्क्वेअर फीट पर्यंत उपलब्ध आहेत. एकूण जवळपास 17 ते 18 कार्पेटचे व्हेरियंट्स उपलब्ध आहेत. सगळ्यात छोटं कार्पेट हे तुम्हाला 450 पासून चालू होणार आहे आणि त्याची किंमत फक्त 90 लाख रुपये. किती? फक्त 90 लाख. आणि आता खरी इन्व्हेस्टमेंटची किक. 90 लाखाच्या 450 कार्पेट स्पेसवर सुरुवातीपासूनच तुम्हाला खात्रीशीर 60,000चं रेंटल मिळणार आहे. इतक्या कमी कॉस्टमध्ये इतका स्ट्रॉंग रेंटल आउटपुट, ही प्रॉपर्टी एक्सपेन्स नाही, एकदम सॉलिड कॅल्क्युलेट आणि लॉंग टर्म फायदा देणारी इन्व्हेस्टमेंट आहे. तर कसं वाटलं? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच दमदार प्रॅक्टिकल इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीबद्दल क्लिअर पिक्चर देण्यासाठी माझे व्हिडिओ दर आठवड्याला येतच असतात. आणि हो, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटबद्दल काही डाऊट्स असतील तर तुमच्या बजेट, रिक्वायरमेंट किंवा रिटर्न्सबद्दल क्लिअरिटी हवी असेल तर मला कधीही संपर्क करू शकता. मी सचिन, ड्रीम अचीव्ह रियालिटीकडून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.